नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण काजूच्या कोंगलाची भाजी बनवूया. आता कोंगलांची आणि काजूगरामध्ये खूप फरक आहे. जे पावसात पानाखाली वगैरे काजू पिकलेल्या शिल्लक राहतात ना, अशा न दिसता, तर प्रत्येक काजूच्या झाडाखाली अशा काजूंना अंकुर येतो. मराठीत म्हणायचं झालं तर आम्ही म्हणतो कोकणात कोंब येतो, कोंब. तर अंकुर येतात त्यांना. आणि अशा काजू भरपूर काजूच्या झाडाखाली जर फिरलात तर सापडतात. मग ते गोळा करायच्या, आणायच्या, धुवायच्या स्वच्छ. आता ह्या खऱ्या तर हिरव्या गार असतात हां, आणि आमच्याकडे तरी ह्यांना काजू गर नाही म्हणत, काजूची कोंगलं म्हणतात. आणि त्याची उसळसुद्धा काजूच्या भाजीपेक्षा सुद्धा छान होते. तर इथे वाटण बघा, आपण कांदा, लसूण आणि आलं चांगलं असं भाजून घेतोय आणि खोबरंसुद्धा त्याच्यात टाकतोय बघा. आणि खमंग असं मालवणी वाटण तयार करतोय पहिलं. तर मी तुम्हाला काजूबद्दल बोलत होते. तर ह्या कोंगलांची जर तुम्ही भाजी केलात ना तर मटणापेक्षा सुद्धा भारी होते. तर वरून बघा वाटणामध्ये मी थोडी कोथिंबिरीचे देठसुद्धा टाकलेत. आता आपण इथे बघा मस्तपैकी काजूच्या कोंगलांच्या भाजीची फोडणी तयार करतोय. तर तेल टाकलंय, कांदा टाकलाय, थोडा टोमॅटो टाकूया आणि थोडंसं मीठ टाकूया आपण आणि छान फोडणी तयार करून घेऊया. तर इथे असं थोडंसं तांबूस होईपर्यंत आपण व्यवस्थित परतून घ्यायचं. थोडंसं मीठसुद्धा टाकलं आहे जेणेकरून टोमॅटो लवकर शिजावा. आणि त्यानंतर मी मालवणी एकच मसाला टाकते, हा बघा इथे, आणि तो सुद्धा छान असा परतून घेते. मालवणी वाटप टाकते मी, जे पेस्ट करून घेतले आपण भाजून तयार केलेलं. आणि त्यानंतर आपण ज्या काजू स्वच्छ धुवून ठेवल्या आहेत तर त्या ओतायच्या. ह्याचा कलर असतो ना हिरवागार असतो, पण मी काय केलं आहे माहिती आहे, थोडं असं म्हणजे साचवलं त्यांना, एकदम मिळालं नाही मला फ्रीजमध्ये, म्हणून थोडासा काळपटपणा आला आहे त्यांना. नाहीतर एकदम हिरव्या हिरव्या गार मला जेव्हा मिळाल्या ना तेव्हा होत्या त्या. फ्रीजमध्ये दोन तीन दिवस ठेवल्यामुळे तसा थोडासा कलर चेंज झाला. तर इथे बघा छान अशा त्यासुद्धा फोडणीमध्ये आपण परतून घेतल्या आहेत. आता थोडं पाणी टाकूया आपण. मी कुकरमध्ये बनवते लवकर होण्यासाठी, आपण टोपातसुद्धा बनवू शकतो. तर थोडं पाणी टाकूया जेवढं आपल्याला शिजायला पाहिजे आणि घट्ट पातळसाठी. तर इथे मी असं व्यवस्थित पाणी टाकलं आहे आणि आता मी कुकरच्या दोन शिट्ट्या करणार आहे. दोन करा, तीन करा, काही प्रॉब्लेम नाही. ओरिजिनल जे आपण काजू ओल्या काजूचे जे गर घेतो ना तर ते कसं जास्त शिट्ट्या वगैरे झाल्या तर पीठ होतं त्याचं, कुस्करतात, पण हे कुस्करत नाहीत. अगदी तीन शिट्ट्या झाल्या तरी काही प्रॉब्लेम नाही. तर बघा किती मट मी बोलले ना मटणासारखी उसळ होते याची म्हणून, तर दिसते की नाही मटणासारखं एकदम लाल लाल, आणि चवीला तर अप्रतिम. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा काजूच्या कोंगलांची उसळ तयार झाली आहे. धन्यवाद.